अजिबात ओढ नसलेल्या नात्यांचं करायचं काय? खरं तर हे समजून घेणे महत्त्वाचं आहे की कोणती नाती टिकवावी, कोणती सोडून द्यावीत आणि कोणत्या नात्यांसाठी प्रयत्न करावेत. नंबर 1, ओढ नसलेल्या नात्यांची कारणे. अजिबात ओढ नसलेल्या नात्यांमागे काही प्रमुख मानसशास्त्रीय कारणे असतात. परस्पर समजूतदारीचा अभाव. नात्यातील एक किंवा दोन व्यक्तींना एकमेकांची गरज, भावना आणि विचार समजत नाहीत. संवाद कमी होतो आणि त्यामुळे अंतर वाढतं. जबरदस्तीचं नातं. कधीकधी नातं फक्त कुटुंबाच्या दबावामुळे किंवा सामाजिक कारणामुळे टिकतं. अशा नात्यांमध्ये ओढ नसते, कारण ती जबरदस्तीने ठेवली गेलेली असतात. नकारात्मक अनुभव. पूर्वीच्या कटू अनुभवामुळे नात्यात अंतर पडलेलं असतं. जर पूर्वीच्या भांडणांनी, अपमानाने किंवा अविश्वासाने नात्याला तडा गेला असेल तर त्या नात्याची ओढ आपोआप कमी होते. भावनिक गुंतवणूक कमी होणे. प्रत्येक नात्याला भावनिक गुंतवणूक लागते. जर दोन्ही व्यक्तींनी किंवा एकानेही ती गुंतवणूक थांबवली तर नात्यात ओढ राहत नाही. व्यक्तिमत्वातील फरक. ज्या व्यक्तींचे स्वभाव, मूल्य व्यवस्था किंवा जीवनावरील दृष्टिकोन पूर्णपणे वेगळे असतात, त्यांच्यात नातं टिकवणं अवघड जातं. नंबर 2, ओढ नसलेल्या नात्यांचा मानसिक परिणाम. अशा नात्यांमुळे मानसिक आरोग्यावर परिणाम होतो. त्याचीच काही महत्त्वाचे परिणाम असे होतात. तणाव किंवा चिंता वाढणे. असह्य नात्यांमध्ये राहिल्याने मानसिक तणाव वाढतो. अशा नात्यांमुळे चिंता, अस्वस्थता आणि कधीकधी नैराश्यही येऊ शकतं. आत्मसन्मान कमी होणे. जर एखाद्या नात्यात तुम्हाला सतत उपेक्षित, कमी लेखलं जात असेल तर तुमच्या आत्मविश्वासावर परिणाम होतो. मानसिक थकवा. ज्या नात्यात तुम्ही सतत समजूतदारपणा दाखवत आहात पण त्याला प्रतिसाद मिळत नाही, ते मानसिक थकव्याचं कारण ठरतं. सामाजिक एकाकीपणा. जर तुम्ही ओढ नसलेल्या नात्यात अडकले असाल आणि आनंददायी संबंधांपासून स्वतःला दूर ठेवलं तर सामाजिक एकाकीपणा जाणवतो. नंबर 3, अशा नात्यांचं काय करावं? आत्मपरीक्षण करा. स्वतःला प्रामाणिकपणे विचारा, या नात्यात राहणं तुमच्यासाठी खरंच आवश्यक आहे का? तुम्हाला यात आनंद वाटतो का, की तुम्ही फक्त जबाबदारी म्हणून हे नातं निभावत आहात? संवाद वाढवा. कधीकधी संवादाचा अभावही नात्यातील ओढ असल्यामागची कारणं असू शकतात. समोरच्या व्यक्तीशी मोकळेपणाने बोला. तुम्ही कशामुळे अस्वस्थ आहात हे स्पष्ट करा. अपेक्षा तपासा. अनेकदा त्या नात्यातील अपेक्षा पूर्ण होत नाहीत म्हणून ओळख कमी होते. समोरच्या व्यक्तीकडून ज्या अपेक्षा ठेवल्या आहेत त्या वास्तविक आहेत का हे तपासा. नात्याचा फेरविचार करा. सर्व प्रयत्न करूनही जर नात्यात कोणताही सकारात्मक बदल होत नसेल तर त्या नात्याला वेगळ्या दृष्टिकोनातून बघा. कदाचित त्या नात्याला वेगळ्या दृष्टिकोनातून बघा. कदाचित त्या नात्याला अंतर देणं किंवा पूर्णतः दूर जाणं गरजेचं असेल. अशा नात्यांमध्ये राहणं तुम्हाला मानसिकदृष्ट्या त्रासदायक वाटत असेल तर स्वतःच्या मानसिक आरोग्याची काळजी घ्या. योग्य उपदेश, ध्यानधारणा किंवा समजूतदार लोकांसोबत संवाद साधणं याचा उपयोग होतो.
नंबर 4, नातं सोडण्याचा निर्णय कधी घ्यावा? जेव्हा सतत नकारात्मकता असते. जर हे नातं तुम्हाला कायम निराशा, तणाव आणि दुःख देत असेल तर त्यातून बाहेर पडणं हिताचं ठरू शकतं. जेव्हा बदलाची आवश्यकता नसते. जर तुम्ही सर्व शक्य उपाय करून पाहिले पण तरीही परिस्थितीत फरक पडत नसेल तर हे नातं संपवण्याचा विचार करावा. जेव्हा तुम्ही तुमच्या मानसिक आरोग्यासाठी घातक ठरत आहे. जर नातं तुमचं मानसिक स्वास्थ्य ढासळत असेल, तुमचं स्वास्थ्य हरवत असेल तर स्वतःला वाचवणे गरजेचं आहे. नंबर 5, नातं तोडल्यावर मानसिक स्थैर्य मिळवण्यासाठी काय करावे? स्वतःला दोष देणं थांबवा. कधीकधी नातं टिकत नाही हे नैसर्गिक आहे, त्यामुळे स्वतःला दोष देणे टाळा. स्वतःची काळजी घ्या. नातं तोडल्यानंतर मानसिक आणि शारीरिक आरोग्याकडे लक्ष द्या. छंद जोपासा, ध्यानधारणा करा किंवा नवीन गोष्टी शिकण्याचा प्रयत्न करा. समुपदेशकाची मदत घ्या किंवा त्यानंतर मोठा मानसिक तणाव जाणवत असेल तर योग्य मानसोपचार किंवा समुपदेशन घेणे फायद्याचे ठरेल.